बनवते ते घावणे, बट घावणे फसलेत. देवा असा पाऊस पडू दे इकडे की आपण बोलतो बोल पहिले शाळेत असायचो तेव्हा बोलायचं असा पाऊस पडू दे, असा शाळा अर्ध्या सुट्टीने सुटू दे, नाही तर शाळा पूर्ण दिवस बंद राहू दे, असा पाऊस पडू दे, असा तेव्हा मी शाळेत असताना विचार करायचो. मी
लवकर आला.
तू आज जेवण बनवते, काय बनवते तू?
लवकर आज.
ओ शेकटाच्या शेंगा. गुड मॉर्निंग मंडळी, नो मी जयेश तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज सकाळी सकाळी चला तू काहीतरी बनवते दाखवतो मी. जस्ट आंघोळ आंघोळ केली आणि ऑफिसला जायचं आहे. बनवते ते घावणे, बट घावणे फसलेत. घावणे आमचे फसलेले दिसते. बघू द्या, हा हा दुसरा आहे. पहिल्याची अवस्था बघा काय. काय खरं नाही घावण्यांची. चला
ते हे गेलाय त्याचा नॉनस्टिक,
हा त्याचं गेलं की आपण घेऊ नवीन एक, ठीक आहे. ओके, इनफ, माझ्यासाठी इनफ आहेत ती.
त्याच्यामुळे घे.
आणि आमचे घावणे फसलेले आहेत. चला बघू आता परत संध्याकाळी. <laughs> जाऊया आपण ऑफिसला, नाही बँकेत जातोय. बट खाली आल्यावर कळलं की पाऊस पडलाय आज. म्हणजे थेंबालय फक्त, बाकी काय नाही. इकडचा पाऊस म्हणजे हा असाच कंटिन्यू पडला पाहिजे. मी तर किती विचार करतोय की पाऊस असा पडू दे की फुल पडू दे, बट पडतच नाही, फक्त टिंबालय. बट अजून ढगाळ वातावरण आहे. असाच मी इथे मला किती खूप मी कधी इकडे पाऊसच बघितला नाही पाहिजे तसा. कधीतरी पाऊस पडावा, माझी इच्छा आहे पाऊस पडावा, बट पडतच नाही इकडे. नुसता आपला आपला असाच नॉर्मल म्हणजे जस्ट. आणि आज थर्सडे आहे म्हणून कपडे चेंज आहेत, थोडेसे कॅज्युअल. देवा असा पाऊस पडू दे इकडे की आपण बोलतो बोल पहिले शाळेत असायचो तेव्हा बोलायचं असा पाऊस पडू दे, असा शाळा अर्ध्या सुट्टीने सुटू दे, नाही तर शाळा पूर्ण दिवस बंद राहू दे, असा पाऊस पडू दे, असा तेव्हा मी शाळेत असताना विचार करायचो. मी नाही, सगळेच तसेच करायचे, बट आता मी तसं इथे करतोय. एवढा पाऊस पडू दे की पडतच नाही यार, तेच मेन इश्यू आहे. हे मनसूर एरिया मेट्रो स्टेशन. चला झालं, मी बोललो आता पाऊस पडू दे, ढगाळ वातावरण आहे, ऊन आला लगेच. हे बघा चला तर ये आहे अलसद एरिया. तुम्ही त्या दिवशी बघितला असेल आमच्या व्हिडिओमध्ये, उतू सुद्धा आली होती इथे. पाऊस आहे ना म्हणून हे टाकलं या लोकांनी आज. मी आलो होतो या बँकेमध्ये, आलो काम काय होत नाही. सेम स्टेट बँकेची जैसी अवस्था आहे इथे पण. बँकेत म्हणजे हजार फेऱ्या मारा तेव्हा ते काम होतं. कलर गाडीचा मस्त आहे ना. चला तुम्हाला गोल्डसोक मधून घेऊन जातो मी आज. मी आलोय इकडे तर पूर्ण gold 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 आहे. मी जातोय कुठे? डॉक्टरकडे. मस्त शॉप मोठे मोठे आहे. आज चांगला पडणार आहे आपल्याला, किस्सा कापणार आहे ते लोक. मी इथे आल्यास आज पाच वर्ष झाली मला. पाच वर्षात पहिल्यांदा दोन दुसऱ्यांदा जातोय. पहिल्यांदा जेव्हा स्टार्टिंग स्टार्टिंगला आलो होतो ना तेव्हा आजारी पडलो होतो आणि आज दुसऱ्यांदा जातोय. चला हे वालं रीम हॉस्पिटल आहे, जायचंय. काय माहिती किती घेते, मिनिमम दोनशे रियाल पकडून जातोय, त्याच्यावरती पण जातील काय माहिती नाही. तुम्हाला माहिती आहे एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रियाल फक्त तिची कन्सल्टन्सी फीज आणि बाकी खर्च वेगळा. म्हणजे विचार करा किती छापतात ही लोक. <laughs> सकाळी गेलो तेव्हा पूर्ण आभाळ आभाळ होतं <laughs> आणि आता लगेच ऊन आलंय. बट ऊन येऊन पण लगेच मी व्हिडिओ ओपन केला, लगेच असं आभाळ म्हणजे काय बोलतात ते ढगाळ वातावरण झालंय. तर हवा सुद्धा आहे आज. आणि जो टेम्परेचर गव्हर्नमेंट इथला आहे मेट त्या लोकांनी पण आज हे केलंय, प्रेडिक्ट केलंय की आज टेम्परेचर थर्टी फाय डिग्री राहील, बट तेवढं नाही आहे थर्टी फाय. असं काय आजचं दोहामधलं टेम्परेचर आहे. मी सध्या आता मनसुरामधून हे व्हिडिओ बनवतोय, घरी जातोय. हे एक बोराचं झाड आहे, मी तुम्हाला जर तुम्हाला कळत असेल तर सांगू शकता. एक हे बोर आहे की काय कळत नाही, हे बोरीचं झाड आहे की काय, आणि त्याच्यावरती झालेत म्हणजे बोरं झालेत अशी. हे बघा बोरच आहे वाटतं. हे बघा मी रोज बघतोय, इथून जातोय ना, हे काय खाऊ की काय समजत नाही. हे बघा मला वाटतं हे बोराचं झाड आहे.
कसलं झाड आहे काय माहिती. बघा बोरं पण झालेत, खायची भीती वाटते, बाकी काय नाही. बट हिला अगर जर हे बोरीचं झाड आहे तर हिला काटे का नाही माहिती नाही, काटे नाही तिला. तिथे बोरं पण झालेत, आता काय माहिती, मी काय खाल्ली नाही ती. लावायला आहे काय वेगळंच असेल तर. हे बघा हे पण आहे आणि ह्याच्यावर झालेत बोरं, पिकलेत पण ती. नक्की कसली आहेत माहिती नाही पडत आहेत. जर हे कोणाला माहिती असेल तर सांगा, जर बोरं असतील तर मी घेऊन जाईन खायला. आणि तू दिसते काय बघूया बिल्डिंग मधून, विंडो मधून. नाही आहे तिथे कोणीच नाही. आमची इथे फर्स्ट फ्लोअरलाच रूम आहे. तो जेवण बनवते असं मला वाटतंय. ओ हो,
लवकर आला.
तू आज जेवण बनवते, काय बनवते तू?
लवकर आज.
ओ विचार केला डॉक्टरकडे जायचंय ना, म्हणून लवकर आलो. तर आज काजूच्या बिया बनतायत आमच्याकडे.
अच्छा. नाही, सगळं मिक्स आहे आज.
मिक्स आहे का? ओके, चांगली गोष्ट आहे. बनवा बनवा बनवा, काजूच्या बिया बनवा.
कुकर लावला.
घरी आल्यावर जर असं वातावरण असेल काय राव, भारी वाटतं एकदम मस्त. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया, मूर्ती मोरया. कसं वाटतंय ना एकदम. बघा तुम्हाला मी दाखवतो दृश्य. मी जस्ट घरी एंटर केलं आणि ह्या साईडला जर असं असेल क्लास असं असेल ना तर एकदम मन प्रसन्न होतं. <laughs> म्हणजे मी जस्ट आलो घरी आणि डोअर ओपन केलं तर हे असं आहे. चला उतूला द्यायचं आहे पिशवी, एक पिशवी द्यायची आहे तिला. पिशवी मला कुठे मिळेल? काय झालं माहिती आहे, लोका म्हणजे कमेंट्स केले आहेत आपल्याला की तुमच्या व्हिडिओला आवाज नाही येत आहे. जर किचनमध्ये असेल ना तर आम्ही थोडंसं स्लो बोलतो, कारण शेअरिंग फ्लॅटमध्ये राहतो ना, सो थोडंसं आवाज कमी झाला पाहिजे होतं, त्यासाठी कस थोडंसं स्लो बोलत होतो आम्ही. तर ठीक आहे, तो बनवतो.
ओके.
आज जेवायला या. जेवणासाठी मिक्स व्हेजिटेबल बनवलेले आहेत आणि मस्त गरम गरम त्यातनं येतंय वाफ. चला काय काय टाकले सांगतोय मी तुम्हाला. काजूच्या बिया, आवऱ्याचे दाणे, शेकटाच्या शेंगा, चलो खाना खाते. चला जेवतो मंडळींनो, नंतर काय कंटिन्यू केलं तर मी सांगेन तुम्हाला, दाखवेनच काय काय करतोय आम्ही लोक. आज बाहेर पण जायचं होतं डॉक्टरकडे, बट डॉक्टरच नाही आहे. डॉक्टर बोललं मग सॅटर्डेची अपॉइंटमेंट घेतले, सॅटर्डे मॉर्निंगला एट थर्टीला जायचं आहे. ओके, काय झालं आहे ते सांगू नाही शकत, बट ठीक आहे. ते सॅटर्डेला आम्ही दहा सांग परत एकदा दुसऱ्या हॉस्पिटलला जाणार आहे. या हॉस्पिटलला गेलो होतो, एकशे पन्नास रुपये फक्त कन्सल्टन्सी फी मागितली, एकशे एकशे पन्नास रियाल.
रुपये.
सो जाऊ दे, दुसरीकडे आहे तिथे चाळीस रियाल आहे आणि ते ओळखीचेच आहे डॉक्टर, आपल्या तिकडे जायचं आहे सॅटर्डेला. तर जेवतो, जेवायला या तुम्ही सुद्धा.